श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर दुर्गाडी किल्ला 5000 दिव्यांनी उजळून निघणार, शिवसेनेचा उपक्रम. अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. कल्याण शहर देखील त्यामध्ये मागे राहिलेलं नाही. कल्याण शहरात देखील विविध संस्थांनी, राजकीय पक्षांनी विविध कार्यक्रम आयोजित केले. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने 22 तारखेला दुर्गाडी किल्ल्यावर संध्याकाळी 6 वाजता deepmohotsav साजरा करण्यात येणार आहे. तब्बल 5000 दिव्यांनी दुर्गाडी किल्ला उजळून निघणार आहे. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबिवली, टिटवाळा, वडवली, मोहना गेट विविध ठिकाणी महाआरतीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला होणार आहे. त्या अनुषंगाने शिवसेना कल्याण शहर शाखा आजपासून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज 20 तारखेला आम्ही वडवली, आंबोली या विभागामध्ये महाआरती व साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्या आम्ही 21 तारखेला मोहना गेट या ठिकाणी डाळ आणि साखर वाटप आणि महाआरतीचं आयोजन सायंकाळी 7 वाजता केलेलं आहे. 22 तारखेला आम्ही टिटवाळ्यामध्ये महाआरतीचं आयोजन, डाळ आणि साखर वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे 22 तारखेला सायंकाळी 6 वाजता आम्ही दीपोत्सव दुर्गाडी किल्ला येथे करणार आहे आणि त्यानंतर जवळजवळ 5000 दिव्यांचा दीपोत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. तसेच आम्ही कल्याण शहराच्या वतीने छत्रपती शिवाजी चौक कल्याण पश्चिम येथे मोठ्या महाआरतीचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.